आता पोरीचं तुमच्या लग्न दोन महिन्यानंतर, मग कसं वाटतंय तुम्हाला?
हे ब्लॉगिंग चॅनल आहे की मुलाखत?
काय काय नाही वाटत मला.
काय काय नाही वाटत, उलटा बोलताय, जड झाले ते क- कमी होईल. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आमच्या ब्लॉगिंग चॅनलवर. आज अ, अंकिताच्या पप्पांचा बड्डे म्हणजे माझ्या सासऱ्यांचा बड्डे, तर आपण तिकडे जाणार आहोत बड्डेला. अशी तयारी केलेली आहे मी, ड्रेस वगैरे घातलाय मस्तपैकी, शर्ट पॅन्ट घालून रेडी झालेलो आहे आणि आता आपण जाणार आहोत अंकिताकडे. आणि आता आपण भेटूया डायरेक्ट अंकिताच्या घरी. चला.
Welcome back to our channel. आज माझ्या पप्पांचा बर्थडे आहे, सो हा इथे सेलिब्रेट करायला आलाय.
काही
हं?
मी एकटा आहे.
म्हणजे सगळे आहेत. हाय हाय पप्पा, हाय करा.
हे पप्पा आहेत.
हे पप्पा आहेत माझे.
आणि आम्ही दोघं आहेत. ये.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you.
Video काढते मला, व्हिडिओ काढते मी. मी जाते ना अशी.
बाबा तू उभं राहायला लागले आता आयन करायचं म्हणून उभं राहायला.
बरोबर आहे.
ब- बस.
बरोबर आहे.
हे आता कोण आहे? हा, गावा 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 गाणे खा मस्त आहे.
जावई बापूंनी
हे फोटो टाक.
सगळा व्हिडिओ टाकेल यार. जावई बापूने सासऱ्यांसाठी गिफ्ट आणलेला आहे.
फोटो फोटो टाक.
फोटो मी माझा व्हिडिओ चालू आहे.
तू अशी खालून का पडते?
ते व्हिडिओ मध्ये येईल. चालतं. बोल, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सासरे बुवा. ए बोल.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. The youngest man.
The youngest man.
त्या सासरा दिसतोय काय?
तुम्ही का नुसते असं करता?
काय हसू ना, मुला होतो. हसू ना, होतो. चला आता चला, बसा बसा बसा, चला. खा पाहिजे ते फटाफट, कोणाला पाहिजे ते केक.
मी पण तेच गेलो. हे बघा, केकवर सगळे तुटून पडलेले आहेत केकवर.
टा टाणा टाणा.
मी पण घेतलंय.
हे खा खा, कोणाकडे पाया पडा की माझ्या.
ए.
काय पाहायचं नाही पडायचं.
बा बांडा बांड करू नका.
आपण आतमध्ये काय घालून आपण पहिले
Oh my God. Oh.
हा, मग मला कोण सांगायचं ना, मी घातलं असतो ना.
अहो, गिफ्ट आहे ना ते.
मग घाला ते.
कापल्यानंतर देतात. आता घाला.
हा, फोटो काढतो ना.
या.
माझी आजी आहे, पण तिला आजी बोलायला आवडत नाही, तिला आई बोलायला आवडत.
चांगला.
हो, आम्ही आई बोल.
आई अं,
सोनं किती घातले बरोबर.
आई, तुझ्या लेकाला सत्तावन्न वर्ष झाली आहेत, सत्तावन्न बर्थडे. तुला काय वाटतं?
मला काय वाटतं काय समजत मला समजतच नाही.
तुझ्या लेकाबद्दल बोल जरा असं.
मला लेकाबरोबर काय बोलू? मला लेक सगळ्यात हुशार.
खुश. तिचा आवाज नाही ना माहीत. थांब एक मिनिट.
सगळ्यात हुशार आहे, सगळ्यात वेचात आहे.
सत्तावन्न.
सतरा वर्ष झाली.
त्यांच्याकडे माईक.
पूर्ण झालं.
त्यांच्याकडे माईक, त्यांच्याकडे माईक.
मला कसं वाटतंय, मला काय बोलू, मला वाटतं आज पण मी चाळीस
तीस तीस पप्पा, तीस.
चाळीस चाळीस जास्त लोकं कमी, चाळीस बरोबर आहे, परफेक्ट आहे.
तीस, तीस, तीस बरोबर.
बरोबर.
मी असंच राहणार शेवटपर्यंत.
मग तुम्ही तुम्ही आता दोन वर्षानंतर रिटायरमेंट वर आलात. तुम्ही दोन वर्षानंतर तुमचं काय प्लॅनिंग आहे करायचं?
माझं प्लॅनिंग काय, काय करू प्लॅनिंग?
आराम आराम.
आराम नाही करणार, व्यायामच करत राहणार.
आणि काय अजून काय विचार आहे करिअर बद्दल?
आणि कुठला तर धंदा करणार. आपला हे काय बोलतात बिझनेस.
अच्छा.
बिझनेस.
मग मम्मी सोबत वगैरे फिरायला जावाल ना?
आयुष्यभर फिरतच आलो मी.
कुठे फिरताय? मम्मी सोबत, बायको सोबत?
जाणार ना, फिरायला जाणार ना आम्ही, चांगल्या त्या ठिकाणी फिरायला जाणार.
आता पोरीचं तुमच्या लग्न होणार आहे दोन महिन्यानंतर,
हे ब्लॉगिंग चॅनल आहे की मुलाखत चॅनल?
मग
मग कसं वाटतंय तुम्हाला?
काय काय नाही वाटत मला.
काय काय नाही वाटत, उलटा बोलताय, जड झाले ते क- कमी होईल.
हा? काय मुलगी गेली तुम्हाला वाईट वाटणार आहे.
वाईट वाटणार.
हे आधी का नाही बोललात तुम्ही?
हा, पण आपलं एन्जॉय करायला काय राहते. एक गेली समजा, अंकिता गेली की अर्पिता येणार आमच्या घरात.
अरे बाबा, माझी काय value नाही.
ती लगेच करणार नाही का मला? ही बहीण आहे, ही येणार.
हे एक्सप्रेशन.
ही माझ्या भावाची मुलगी येणार नाही. म्हणजे अंकिताची कमी भासून देणार नाही ती आपल्या मोठ्या दिदीला आणि तिला.
हे तू ते कर ना, what what what.
I shop. हा हा येणार ना का तू येणार ना?
काकानी अं,
नाही तर आर्याला आणायला बरं आम्हाला मग. तू येणार. हा.
मग तुम्हाला फिरायला वगैरे कुठे जायचं?
हे आलेलं आहे जेवण.
या आधी जेवण घेऊन.
चालेल. हे जेवण दाखव. जेवण आलेलं आहे.
ओ my God.
मच्छी, चिकन.
बाबा काय मच्छी बरोबर काय चिकन तू काका का
My favourite. आता हे भुकेल्या लोकांना आम्ही दान करणार आहे. बस सर.
आता काय
काय माहिती असेल.
आणि ही आहे अंकिता, जी काही कामाची नाही.
वाईट काय मग
सॉरी, खूप कामाची आहे.
हे खातो ना.
कांदा घातला त्याला.
तेच.
ये रे माझ्या मागला.
हे बस बस आम्ही बस बस.
बस बस.
ते तुम्ही पण बसा खाली
अभि तू सांभाळा, बस हो गया.
आर्यन कुठे गेला? आम्ही गेला पण नाही.
काय ना मच्छी दिले. अच्छा, आपल्याकडे चिकन आहे. माईक माझ्या हातातच आहे.
आवाज नाही येणार.
होय.
ब्लॉग साठी वहाँ असलियत दिखाएंगे, असली.
पप्पा एकदा मच्छी समोर दिसले की थांबत नाही.
हम्म.
आणि हा पण त्यातलाच आहे. हम्म, मच्छी खूप आवडते. मग कसं झालंय रे? मी नाही केलंय हा?
म्हणून छान
सासूने केलंय.
म्हणून छान झाला.
कसं झालं रे तू सांग पप्पा.
व्यवस्थित छान झालं. काय वाचन केलं किती वर्षांपासून.
ते बघ काय बोलले, माझ्या बायकोने केलंय, छान झालंय. मम्मी
छान छान. आणि सकाळपासून मी उपाशी राहिलो.
बायको जेवण करते, सकाळपासून उपाशी राहिले.
यांचं जेवण बघा, काहीच घेतलेलं नाही. ना मच्छी है ना मासा है, ये भी नहीं, ये तो बिल्कुल नहीं, और ये तो बिल्कुल भी नहीं. ये है प्राणी. हम्म. काय घेतलंय? बस उसमें चिकन भी नहीं है. अलग ही प्राणी है. ये है वो प्राणी, मेरी बायको.
वांग्याची कापूची भाजी वांग्याची काप. हा.
मम्मीने तू घेतलेली साडी घातली.
हा ना यार, छान दिसतात. हा,
मोठ्याने बोल ना जरा, आवाज जातो.
आवाज येऊ द्या, आवाज येऊ द्या.
काय
अं,
काय बोलतो?
साडी साडी.
हा.
Everything is on YouTube live. Please subscribe our channel. हे तू केलं? हे तू केलं? हे तू केलं का? चॅनल
तिचं आणि तिचं एकच.
नाव माहिती आहे चॅनल नाही? खिडकीत.
चॅनलचं नाव सांग आपल्या. अरे कुठे गेला? अरे माईक.
मोमेंट्स.
मोठ्याने.
मोमेंट्स विथ दर्शन अंकू. अरे पण माईक कुठे आहे?
असाच माईक. अजून काय प्रश्न? ए, प्रश्न झाले.
भाषा बा- आ, आता कुठे जायचं?
आता आम्ही चाललो नवीन घरी आणि तू तुझ्या घरी.
तर काय जसं मग
हा काय बोल.
तर हे चालले त्यांच्या घरी, मी चाललो. गाईज, आज पुरतं एवढंच आहे. आम्ही आमचा ब्लॉग आज इथेच एंड करतो. आता ही चालली आहे हिच्या नवीन घरी आणि मी चाललोय माझ्या नवीन घरी, म्हणजे माझ्या घरी.
नवीन घरी.
तो बाय गाईज.
भेटूया पुढच्या vlog मध्ये.
नेक्स्ट ब्लॉग में.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनवर क्लिक करा.